खरं म्हटलं तर मी आणि कुणालचे बाबा आम्ही असे दोघं जण जाणार होतो गावी. नको, गावालाच राहतो दादा. हे दोघं पण सोडायला येतात ते बघ. नाचणीचे पापड वाटतात मला. तर हे बघा, हे आपल्याला ताईने दिलेले पापड आहेत ना, आणि हे थोडेसे हे पण साबुदाण्याचे आहेत. थोडे तळून बघते कसे लागतात ते. पहिल्यांदाच हां घेते, पहिल्यांदाच. हां, दुपारची वेळ आहे, आता जेवायला वाढते सगळ्यांना, तर म्हटलं जरा टेस्ट करून बघूया कसे होत आहेत, लागत आहेत ते. असं होत आहेत असं नाही, लागत आहेत असं पडलं. आणि आम्ही पण पहिल्यांदाच हे पापड खाणार आहे, नाचणीचेच आहेत. बघा, हे थोडेसे इथे तळले तसे. हे तळून घेते. इथे बघा नारळ पण फोडून ठेवले, 3 नारळ आहेत, ते मला किसायचेत. सगळे तयारी करून ठेवले. कुठली झोप आहे थंडीची, बागी झोपेत आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आज गाडीमध्ये बसून तुमच्याशी बोलते. एडिटिंग करायला मी आता आले होते इथे, म्हणजे ही माझी फिक्स जागा आहे एडिटिंग करायची. वरती कसा आवाज वगैरे असतो ना, त्याच्यामुळे इथे मला असं कम्फर्टेबल वाटतं. त्याच्यामुळे आत्ता माझं काम कंप्लीट झालेलं आहे. वाजले संध्याकाळचे 6, सव्वा सहा झालेले आहेत. आता मी निघाले घरी. आज माहिती आहे काय आहे, कुणाला जायचं आहे गावाला. मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुमच्या शेअर केलं होतं की कुणाला गावी जाणार आहे, तर त्याची तयारी करायची, म्हणजे जेवण वगैरे पटापट करून घ्यायचं आहे. मला वाटतं 8च्या नंतर तो घरातून निघेल. आता त्याला सोडायला कोण जाते काय माहीत नाही, कारण कुणालचे बाबा आता गेलेत शाळेवरती, ते आता किती वाजता 7च्या नंतर येतील. म्हणजे श्रद्धा म्हणत होती की मी जाते म्हणून सोडायला. आता बघूया, फोनवरती बोलणं करते घरी गेल्यानंतर, आणि मग तसं पुढचं जे प्लॅनिंग आहे ना ते होईल. आता कशासाठी जातोय ते पण सांगते. एक आहे ना पर्सनल काम आहे, त्याच्यामुळे निघाला आहे तो. खरं म्हटलं तर मी आणि कुणालचे बाबा आम्ही असे दोघंजणं जाणार होतो गावी, पण कुणालच्या बाबांचं बघा काम चालू आहे आणि त्यांना सुट्टी मिळत नाही आहे, त्याच्यामुळे कॅन्सल केला आम्ही मग, कारण अजून बघा महिना पण नाही झालेला आणि लगेच म्हटलं सुट्टी घ्यायचं व बरं नाही वाटत ना, त्याच्यामुळे कुणालच्या बाबाला नको, आपण कुणालला पाठवूया म्हणून. आणि पहिल्यांदा कुणाल एकट्याने प्रवास करणार आहे गावी. आता मागे तो तिरुपतीला बघा जाऊन आला होता एकट्याने, म्हणजे एकटा नव्हता गेला, त्याच्या मावशीसोबत गेला होता. पण आता गावी तो एकटा जाणार आहे. म्हणजे कदाचित म्हणजे मला असं वाटतं की श्रद्धा जाईल त्याच्यासोबत, कारण मगाशी ना कुणालला मला म्हणत होता की आई ताई म्हणते की मी पण येते म्हणून त्याच्या जोडीला. तर आता बघते घरी गेल्यावरती मला माहिती पडेल. आता इथे मी जवळजवळ 1-1.5 तास झालं मी गाडीमध्ये माझं एडिटिंगचं काम होतं ना ते कंप्लीट करून घेतलं. त्याच्यामुळे आता त्यांचं काय बोलणं झालं ते मला काही माहीत नाही आहे. मला फक्त आता इतकंच माहिती आहे की पटापट घरी जायचं आहे, त्याच्या जेवणाची तयारी करायची आणि थोडीशी त्याची पॅकिंग, म्हणजे कपडे काही फारसे नाही न्यायचेत, पण एकाच जोडी ना टाकते. आता बघूया तो घरी तिकडे तराळ्यामध्ये जाणार आहे की नाही ते पण मला माहीत नाही. काम आपलं आहे सिंधुदुर्गामध्ये, त्याच्यामुळे बघूया काय आता पुढे कसं काय आहे ते. तर चला आता मी निघते घरी जायला, पुन्हा जेव्हा पण आता यायची वेळ झालेली आहे. चला तर घरी गेल्या गेल्या पहिला किचनमध्ये गेले आणि सुरुवात केली नारळ किसायला. नारळ असे किसून ठेवलं ना की बरं पडतं, म्हणजे आयत्या वेळेला कधी आपल्याला गरज लागली तर वेळ आपला वाचतो. त्याच्यामुळे अशा पद्धतीने मी नारळ आहे ना ओला किसून ठेवते, पॅकिंग करून फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं बर्फाच्या खाण्यामध्ये, आणि जेव्हा पाहिजे तेव्हा काढायचं बाहेर, अगोदर काढून ठेवायचं अर्धा ते 1 तास आधी, मग बरं पडतं. मग तर इथे मी भाजी वगैरे ना फ्रीजमधनं काढून घेतली आणि धुवून घेतली. लाल भोपळ्याची भाजी करणार होती, म्हणजे पचायला पण बघा हलकी, रात्रीचा प्रवास आहे ना त्याच्यामुळे म्हटलं हलकं फुलकं काहीतरी असं बनवूया. तर भाजी आणि भाकरी असा विचार केला आणि डाळ भात दुपारचा होता, त्याच्यामुळे फक्त भाजी भाकरी करायची होती. तर इथे भाजी वगैरे सगळं तयार करून ठेवलं, म्हणजे सगळं कटिंग वगैरे करून ठेवलं. आणि मग दुसरं काम होतं ना माझं, म्हणजे कपड्याच्या घड्या वगैरे करायच्या बाकी होत्या, ते पण करून घेतल्या. आणि तितक्यात थोड्या वेळाने कुणालचे बाबा पण आले आणि आरवसुद्धा आला होता भाग्या शेरूला म्हणजे भेटायला. हो आरव, काय मग? हा आरव इकडे वर बघ, वर तर बघ, पतंग किती उडवल्यास.
एकच ती पण फाटली जी होती.
होय काय? दादा चालला गावाला.
किती दिवसांनी?
आता दादा गावालाच राहणार, आता नाही येणार परत. ना रे दादा, आता दादा येणार नाही, राहू देत ना गावाला.
नाही दादा, यायला पाहिजे.
हा
यायला पाहिजे माझी.
नको येऊ दे, गावालाच राहू दे ना.
नाही दादा, यायला पाहिजे.
नको, गावालाच राहू दे दादाला.
नाही.
कशाला गावाच पाहिजे, राहू दे गावाला. काय इथे काम आहे त्याचं तुझ्याबरोबर सायकल चालवायला? हा फक्त सायकल चालवायला दादा पाहिजे ना. काय रे, सायकल चालवायला दादा पाहिजे?
होय.
नको ए कुणाल, तू येऊ नको, तू गावालाच राह, येऊच नको. तू भाग्या आणि शेरू बरोबर खेळ. आमचा भाग्या जागा झालाय, शेरू बघा अजून झोपलेला आहे, गाढ झोपेत आहे. तुम्हाला मी नंतर दाखवीन.
तर मूग आहे ना भिजत घातले होते सकाळी, तर त्यातलं पाणी काढून ठेवलं म्हणजे मोड येण्यासाठी. आणि ते भाजीची तयारी बघा, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि भोपळा चिरून ठेवला होता. आणि बिडाच्या कढईमध्ये भाजी करणार होती. बिडाच्या कढईमध्ये आपण भाजी करतो ना, म्हणजे कोणती पण, तर चवीला एकदम भारी लागते. जास्त करून पालेभाज्या, अशा सुक्या भाज्या खूप छान होतात. तर इथे मी कढईमध्ये टाकलेलं आहे, राई टाकलेली आहे, हिंग टाकलं, कांदा टाकलेला आहे, थोडीशी आलं लसूण पेस्ट असेल ती पण टाकली. आता ते शूट करायचं राहून गेलं. तर कुणाला विचारलं होतं मी अगोदर की हिरवी मिरची टाकून करू की तिखट मसाला, तर हिरवी मिरची टाकून करायचं म्हटलं कुणाला म्हणजे जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे तो म्हणाला की आई लाल मसाला टाकून कर. त्याच्यामुळे मग अशा पद्धतीने मी करते. नंतरला तिखट मसाला, हळद वगैरे टाकलेला आहे, टोमॅटो टाकला, कोथिंबीर टाकलेली आहे आणि मग तुकडे करून ठेवलेले म्हणजे भोपळा आहे ना तो टाकला आणि असे व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं. म्हणजे जो मसाला आपण रेडी केला ना कढईमध्ये तो सगळ्या म्हणजे प्रत्येक भोपळ्याच्या तुकड्याला लागला पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. आणि मग टाकलेलं आहे मीठ आणि हलकंसं थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं कारण भोपळ्याला स्वतःचं असं पाणी असतं. त्यामुळे थोडंसं पाणी टाकलं आणि झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटामध्ये ही भाजी की नाही आपली रेडी होते. आणि थोड्या वेळाने म्हणजे शिजल्यानंतर त्यात सुकं खोबरं टाकायचं, खूप चवीला भारी लागते ही भाजी. आता एक 5 मिनिटानंतर भाजी बघा आपली रेडी झाली. त्यानंतर मी टाकलेलं आहे सुकं खोबरं नाही आहे, ओलं खोबरं, सॉरी मगाशी मी बोलता बोलता सुकं खोबरं म्हणाली. आणि इथे भाजी आपली रेडी झालेली आहे. तर एकीकडे भाजी करता करता इथे मी भाकऱ्यासुद्धा करायला घेतल्या होत्या. म्हणजे तांदळाची भाकरी ह्या भाजीबरोबर एकदम बेस्ट लागते. तर तांदळाचीच नाही तर कोणती पण भाकरी अशा सुक्या भाजीबरोबर की नाही खूप छान लागते चवीला. आता थोडंसं गावच्याबद्दल म्हणते, म्हणजे खूप इच्छा होती हो जायची. म्हणजे आमचं असं प्लॅनिंग पण झालं होतं की नाही आपण गेलो का 2 दिवस आपण राहूया आणि मग म्हणजे घर पण आपल्याला बघता येईल, आपलं गार्डन आहे ते पण आपल्याला बघता येईल. पण सगळं प्लॅनिंग आमचं फिसकटलं, त्याच्यामुळे कुठेतरी असं वाईट वाटत होतं मनामध्ये, पण काही करू शकत नाही. <laughs> या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे खूप वेळा तुमच्या सर्वांच्या कमेंट्ससुद्धा असतात की ताई तुम्ही गावी खूप खुश होतात मुंबईपेक्षा. तर अगदी 100%, 100% नाही तर 200% म्हणेन मी की गावी जे दिवस आम्ही काढलेत ना खूप आनंदात होते ते आमचे दिवस. म्हणजे मला आत्ताही ह्या क्षणीसुद्धा कुणाच्या बाबा जर का म्हणाले की चल आपण गावी जाऊया, तर एका पायावर मी तयार आहे. म्हणजे इतकं मी ते गाव, माझ्या गावचं घर मिस करते. म्हणजे कधी एकदा जाते ना असं मला झालेलं आहे बघा गावाला, पण काय करणार, सगळं अडकून पडायला झालेलं आहे. तर इथे मी कुणाला जेवायला बघा दिलं आणि खोबरं जे होतं ना ओलं खोबरं त्याचं डब्यामध्ये पॅकिंग करून फ्रीजरमध्ये ठेवून दिलं. चालू तुला आता क्लिअर झाला. ही बघा कुणाची तयारी झाली. ही एकच बॅग आहे.
बॉटल पाणी इथं.
ती घे ना बाबा बाटली. आणि भोप्या जातोय सोडायला त्याला. स्वेटर घे, स्वेटर घे बाबा, थंडी आहे. काढ बॅगेतनं त्या. बघ आधीच खोकला आलाय.
मला पण नाही माहिती ना, आता रेट काढावं लागेल बाहेर.
हे दोघं पण सोडायला येतात ते बघ.
कुणाल चाललाय ना बॅग बिग घेऊन. ए चला घरात, घरात चला. हा दादा चालला.
तुला आठव बघ, काय राहिलं नाही ना वस्तू, ऐकलंस का?
हा, बरोबर बरोबर बरोबर.
तर भोप्या आणि भोप्याचा मित्र आहे, म्हणजे शेजारीच आमच्या भागात राहतात ना, ते दोघं जण कुणालला सोडायला गेले दादरला. आणि रात्री 11:30 12पर्यंत ना ते आले घरी. तर इथे कुणालचे बाबा आहेत ना, वाघ्या आणि शेरू यांचं जेवण मिक्स करत होते. तर वाघ्या असा माझ्यासमोर बसला होता आणि बसल्या बसल्या तो असा डुलकी घेत होता. मला इतकं हसू येत होतं ना, त्याला मी असं उठवायचा प्रयत्न करत होते, तर तेवढा वेळ उठायचा आणि पुन्हा तो डुलकी घ्यायचा. तर वाघ्या आणि शेरू दोघंजण बघा जेवतात किचनमध्ये आणि आमचं बाकी आहे जेवायचं. आता जेवायला घेतो आम्ही. कुणाल आता ट्रेननी प्रवास करेल, अगोदर इकडून दादरला जाणार आणि मग दादरवरून ट्रेन सुटेल गावची, त्यात बसणार. आता भोप्या वगैरे आहे म्हणून काय चिंता नाही आम्हाला. फोन करेल सकाळी तो आणि वेळेत पोचेल. चला जेवून घेते, परत थोडंसं किचन आवरायचं आहे आणि या दोघांना परत खाली पण न्यायचं आहे एक राऊंड मारायला. आज कुणाल नाही, त्याच्यामुळे मला जावं लागेल मग कुणालच्या बाबांच्या जोडीला. चला पटापट आधी जेवून घेऊया. भोपळ्याची भाजी आणि कुणालच्या बाबांनी मगाशी ना चणाचं पीठ असतं ना, ते पोळे पण बनवलेत, दाखवते हा तुम्हाला. म्हणजे मला असं खाऊसं वाटलं, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं बनवा जरा फटाफट, तेव्हा त्यांनी बनवलं सगळं. आणि जोडीला लोणचं पण आहे. भोपळ्याच्या भाजीसोबत लोणचं खूप छान लागतं. घे, खाणं पिणं नसतं.
खाणार नाही.
हा बघा शेरू जेवून झालाय, त्याला वास गेला चण्याच्या पिठाचा पोळ्याचा. तर हे बघा हे बनवले कुणालच्या बाबांनी. जोडले लोणचं आहे आणि भोपळ्याची भाजी. काय मग पोरगा आज गेलाय, काय कसं काय
काय नाही, प्रवास कधी करेल करू दे.
शिकायला पाहिजे ना.
हम्म.
अजूनपर्यंत कधी एकटं सोडलेलं नाही आम्ही, म्हणजे आता एकट्यानेच जाणार नाही, जोडीला कोण ना कोण असायचं. शेरू खाली बसा बेटा, त्याला ते चण्याच्या पिठाचं ते बघ खातो का? खाणं नसतं पण ह्याचं ना हे असतं. हे घे, खाणार आहेस?
तर जेवण झाल्यानंतर इथे मी घेतलेलं आहे किचन आवरायला. आज पाणी ना होतं, म्हणजे नळाला बघा पाणी दिसतंय <laughs> भरपूर. संध्याकाळचं आता पाणी सोडतात 8 वाजता, त्याच्यामुळे मला वाटतं 1-1.5 तास पाणी असतं रात्रीचं आणि सकाळच्या वेळेस. तर म्हटलं पाणी आहे तोपर्यंत पटापट म्हटलं किचन ना आवरून होईल. लगेच किचन आवरायला घेतलं आणि थोड्या वेळाने परत माझं सगळं आवरून वाघ्या आणि शेरू यांना पण खाली ना न्यायचं होतं, त्याच्यामुळे ते एक काम. आणि रात्रीच्या वेळेस जास्त करून म्हणजे लादी वगैरे पुसायचं सगळं असतं ना, ते सगळं रात्रीच्या वेळेसच करते, कारण दिवसभर केलं तरी पण ते लादी कशी सफेद कलरची आहे ना, त्याच्यामुळे पुसलं तरी पुन्हा ती खराब होते. म्हणजे दिवसातून 2-3 वेळा अशी पुसली जातेच. तर इथे किचन आवरून झालं आणि नंतरला मी घेतलं माझं सगळं आवरायला, ब्रश वगैरे करून घेतला, चेहरा वगैरे धुवून घेतला, कपडे चेंज केले आणि मग वाघे आणि शेरू यांचा राऊंड मारायचा टाईम झाला मग.
चला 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 चला, टाटा जायचं, चला. ये ये लवकर, ये लवकर, चला फिरायला जायचं, चला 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 चला, टाटा जायचं, चला. लिफ्ट बघितली का घाबरतात दोघं जण.
तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा.
इकडे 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 इकडे, चल अरे, चल चल चल, ये इथे.
बाय बाय सर्वांना.